नमस्कार, आपलं zende academyमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली विषय गणित पान नंबर 13वर सगळ्यात वरच्या बाजूला 6ची ओळख व लेखन याच्याखाली रेल्वेचे 6 डबे दिलेले आहेत. मोजा बरं, 1 2 3 4 5 6. आता आपण 6बद्दल आणखी माहिती मिळवूया. इथे 6 तुम्हाला लेखन करताना अशा प्रकारे लेखन करायचं आहे. तो या पद्धतीनेच तुमचा लेखन झाला पाहिजे, याचा सराव करा. पहिल्या चित्रामध्ये तुम्हाला छोटेसे 6 कीटक दिलेले आहेत, ते तुम्हाला मोजायचे आहेत. मोजा तर 1 2 3 4 5 6. त्याच्याखाली 6 ठोकळे दिलेले आहेत. मोजा तर 1 2 3 4 5 6. याखाली एक गोलाकार दिलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला 6 मणी काढ. तर इथे 6 मणी काढूया आपण. 1 2 3 4 5 आणि 6. 6 अंकामध्ये कशा प्रकारे तुम्हाला लेखन करायचं आहे आणि अक्षरामध्ये कशा प्रकारे लेखन करायचं आहे याचा सराव करा. आत्तापर्यंत आपण 5 मोजण्यासाठी शिकलेलो आहोत. तर आपण उजवा हात घेतला तर एका हाताला 5 बोटं असतात. तर ही 5 बोटं आपण कशी मोजायची ती शिकलो आहोत. आता आपण डाव्या हाताचं पहिलं बोट घेऊया. या सर्व बोटावर विदूषकाची टोपी आहे. आता आपण एका हाताला 5 म्हणजे ह्या उजव्या हाताला 5 बोटं आहेत आणि एक बोट घेतलं तर 5 आणि 1 6. तर 5 आणि 1 किती होतात? तर 5 आणि 1 6. चला तर आपण ही 5 बोटं आणि एक बोट असं मिळून मोजूया. तर 5 बोटं आणि एक बोट असे मिळून किती होतात? 5 आणि 1 6. उजव्या हाताची 5 बोटं आणि डाव्या हाताचं पहिलं बोट असं 5 आणि 1 असे किती होतात? 6. तर विदूषकाची टोपी घातलेली ही 6 बोटं काय म्हणतात? झुरळाला पाय 6, हवे तर मोजून पहा. 6चा सराव करण्यासाठी आणखी एक कृती करूया. दोरी अशी ठेव की तिच्या वेटोळ्यात 6 वस्तू येतील. आता ह्या पहिल्या चित्रामध्ये 6 वस्तू ह्या दोरीच्या वेटोळ्यात आलेल्या आहेत, बघा बरं. आता दुसऱ्या चित्रामध्ये सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे दोरीची वेटोळी ठेवायची की 6 वस्तू येतील. तर आपण मोजूया. 1 2 3 4 5 6. चला तर दोरीची वेटोळी ठेवूया, तर ती अशी ठेवता येईल.
सहाची ओळख व लेखन यामध्ये आपण सहा लेखनसुद्धा करणार आहोत आणि जोरजोरात त्यास म्हणणार आहोत. तर चला तर म्हणा, 6 6 6 6 6 6. Zende Academyचे शैक्षणिक व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.